अनुलोम संस्थेच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यात आयोजित प्रयागराज महाकुंभ तीर्थ कलश दर्शन सोहळ्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थातच अनुलोम ही सामाजिक संस्था समाजामध्ये सकारात्मक विचार रुजवण्याचं काम सन 2016पासून करत असून संस्थेचं व्यापकपणे काम संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. या संस्थेच्या वतीनं नुकतंच प्रयागराज महाकुंभ तीर्थकलश दर्शन सोहळ्याचं खास आयोजन करण्यात आलं होतं. प्रयागराज इथं 144 वर्षानंतर महाकुंभ मेळा संपन्न झाला. हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या महाकुंभ मेळ्यात संपूर्ण भारतातून तसंच जगभरातून कोट्यवधी हिंदू बांधवांनी सहभागी होत गंगा, यमुना, सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं. या अलौकिक आणि अत्यंत पवित्र अशा सोहळ्यात सहभागी होऊन याचे साक्षीदार होताना प्रत्येकानं स्वतःला धन्य धन्य मानलं. समाजातील समरसतेचं दर्शनच या निमित्तानं घडलं. संपूर्ण जगभरात याची चर्चा झाली. दरम्यान हिंदू समाजातील अनेक जण हे इच्छा असूनही आपल्या अडीअडचणींमुळं या अभूतपूर्व आणि अनुपम्य अशा महाकुंभ मेळ्यास जाऊ शकले नाहीत की प्रत्यक्ष पवित्र अशा स्नानाचा अनुभव घेऊ शकले नाहीत. अशांसाठी या त्रिवेणी संगमावरील तीर्थाचं स्पर्शदर्शन घेता यावं, हिंदू समाजात समरसतेचा भाव वाढीस लागावा या उद्देशानं अनुलोम या संस्थेच्या वतीनं प्रयागराज महाकुंभ त्रिवेणी संगमावरील तीर्थ कलश दर्शन सोहळ्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर आयोजन करण्यात आलं होतं. याचं सर्वत्र जोरदार स्वागत करण्यात आलं. या अंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध भागात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनुलोम संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख शरद साळुंखे, सोलापूर उपविभाग प्रमुख पांडुरंग शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाग जनसेवक आदित्य शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनुलोम परिवारातील वस्तीमित्र, स्थानमित्र, प्रगतशील समाजातील नेतृत्व, प्रभावशाली व्यक्ती यांना सोबत घेऊन या तीर्थ कलश दर्शन सोहळ्याचं अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या घालून, दिंड्या मिरवणुका काढून याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या निमित्तानं ठिकठिकाणी महाआरती, व्याख्यानांचंही आयोजन करण्यात येऊन समरसतेचा विचार समाजात रुजवून हिंदू धर्मातील सर्व समाजबांधवांना एकत्रित आणण्याचा विशेष प्रयत्न केला गेला. या अंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर इथं संघ कारसेवक खंडप्पा मळेवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथं माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर मंद्रुप इथं मनसिद्ध मुगळे, नीलमनगर इथं माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, कणबस इथं किरनाळे आणि गुंडराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या तीर्थ कलश दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुलोम संस्थेच्या वतीनं आयोजित या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक करण्यात येऊन मोठं समाधान व्यक्त करण्यात आलं.